महाराष्ट्र पोलिसांच्या एका पथकानं वृंदावन पोलिसांच्या मदतीनं मथुरा जिल्ह्यातील कृष्ण बलराम मंदिराजवळ एका व्यक्तीला अटक केली आहे. नेमकं काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. स्थानिक पोलिसांनी सांगितले की बबन विश्वनाथ शिंदे असं या व्यक्तीचं नाव असून तो महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील रहिवासी आहे. कृष्ण बलराम मंदिराला ब्रिटिशांचं मंदिर असंही म्हणतात. पोलीस अधीक्षक शहर डॉक्टर अरविंद कुमार यांनी सांगितले की बबन शिंदे वय वर्ष त्रेसष्ट याला अटक करण्यासाठी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील उपनिरीक्षक एस एस मुरकुटे आणि सहाय्यक उपनिरीक्षक तुलसीराम इथं आले होते. बरीच चौकशी केल्यानंतर तो ब्रिटिश मंदिराजवळ साधूच्या वेशेत फिरताना आढळून आला. तपासादरम्यान शिंदे सुमारे एक वर्षापासून साधूच्या वेशेत राहत असल्याची माहिती मिळाली. तर महाराष्ट्र पोलिसांचे पथक मंदिर, आश्रम, हॉटेल, गेस्ट हाऊस आदी ठिकाणी त्याचा शोध घेत होते. पोलिसांनी त्याला नियमानुसार गुरुवारी न्यायालयात हजर केले अशी माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली. पोलिसांनी त्याचा ट्रान्झिट रिमांड मिळवला आणि नंतर त्याला महाराष्ट्रात नेले. शिंदे याच्यावर महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील जिजाऊ मासाहेब मल्टीस्टेट बँकेमधील ठेवीदारांचे तीनशे कोटी रुपयांचा गंडा घालण्याचा आणि तेथून फरार झाल्याचा आरोप आहे.